हाय फ्रेंड्स, आज आपण रसरशीत असा गुळांबा कसा बनवायचा ते बघणार आहे. अगदी बघा, लच्छेदार गुळांबा झालेला आहे आणि वर्षभर खराब होणार नाही, बुरशी येणार नाही, अगदी जसच्या तसा राहणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा, 1 किलो आंबे घेतलेले आहे किंवा कैऱ्या, छान हिरव्यागार कैऱ्या घ्यायच्या, मग तुम्ही कुठलीही कैरी घ्या, अगदी चालेल. बघा, अशी कैरी घेतलेली आहे, त्याला छान स्वच्छ पाण्यामध्ये अर्धा तास भिजत ठेवलेली आहे. अर्धा तास भिजत ठेवल्यानंतर त्याला पुसून घेतलेली आहे. पुसून घेतल्यानंतर याचे छान असे साल काढून घ्यायचे. सगळे साल काढल्यानंतर आपल्याला याचा किस करून घ्यायचा आहे छान अशा किसणीने. बघा, याचे सगळे साल काढल्यानंतर आपल्याला एक किसणी घ्यायची आहे. माझ्याकडे अशी लोखंडाची किसणी आहे, तुमच्याकडे जी असेल ते, त्याने असे छान असा किस करून घ्यायचा आहे. जाडसर किसणी जर असेल तर खूपच छान, अगदी त्याचे किस छान पडेल आणि sakharamba किंवा गुळांबा पण अगदी मस्त होईल. बघा, आज आपण छान गूळ घालून हा गुळांबा बनवत आहे. अगदी वर्षभर याला काहीही होणार नाही. बघा, याच पद्धतीने सगळे आंबे छान असे कैऱ्या किसून घेतलेले आहे. आता हा किस आपल्याला एवढा झालेला आहे. बघा, किसल्यानंतर एवढा झालेला आहे. त्याचे साल आणि त्याच्या घुया काढल्यानंतर 700 ग्राम किस भरलेला आहे. बघा, 1 किलो कैरीपासून 700 ते 750 असा किस किंवा 800 ग्राम किस भरतो, त्याशिवाय जास्त भरत नाही. तेवढाच आपल्याला गूळ पण घ्यायचा असते. जर खूप मोठे आंबे असेल, कैऱ्या असेल तर त्याचा थोडा जास्त पडतो आणि छोटे असेल तर त्याचा थोडासा कमी किस पडतो. हा 700 ग्राम किस पडलेला आहे. आपल्याला गुळही तेवढाच घ्यायचा आहे. आता एका जाड बुडाच्या कढईमध्ये याला 5 मिनिट छान असा फिरवून घ्यायचा आहे, गूळ न घालता. 5 मिनिट फिरवून घेतल्यानंतर त्यातला थोडंसं मॉइश्चर कमी होते आणि त्यामध्ये नंतर गूळ टाकायचा आहे. आता मी 700 ग्रामच गूळ घेतलेला आहे. तुम्ही गुळाऐवजी साखर घेतली तरी चालेल किंवा तुम्ही यामध्ये खडी साखरसुद्धा टाकू शकता. बघा, आता आपल्याला हा छान परतून घ्यायचा आहे. गुळाचं पाणी पूर्णपणे मेल्ट होते आणि हा पातळ होतो. बघा, एवढा पूर्ण गुळांबा करण्यासाठी मला 20 मिनिट लागलेले आहे. बघा, मीडियम टू हाय गॅसवर मी 20 मिनिटापर्यंत याला छान असा शिजवून घेतलेला आहे. मध्ये मध्ये परतून घ्यायचा, नाही तर तळाशी तो चिकटू शकते, त्यामुळे थोडंसं चमच्याने मध्ये मध्ये याला फिरवत राहायचं. हळूहळू याचा कलर चेंज व्हायला सुरुवात होते आणि हा sakharamba किंवा गुळांबा तयार होतो. बघा, आपण जर गुळाऐवजी साखर टाकली तर तो sakharamba तयार होतो. आज आपण गूळ टाकून गुळांबा तयार केलेला आहे. अगदी वर्षभर खराब होत नाही, अगदी जसेच्या तसा हा गुळांबा राहतो. आपल्याला पाहिजे तेव्हा आपण काढू शकतो आणि खाऊ शकतो. तुम्ही बघू शकता याचा कलर चेंज झालेला आहे आणि हा छान असा तयार होत आहे. बघा, ऑलमोस्ट झालेला आहे. आता आपण चेक करूया याचा पाक झालाय का. तर बघा, पाक झाल्यानंतर छान असा एक तारी पाक सुटतो याला आणि आपला गुळांबा तयार झालेला आहे. बघा, एक तारी पाक झालेला आहे याचा छान आणि याचा कलर छान चेंज झाला की समजायचा की हा झालेला आहे. बघा, शिजल्यानंतर याचा कलर असा दिसतो एकदम मस्त. आता यामध्ये आपल्याला दालचिनीचे काही तुकडे टाकायचे आहे छोटे छोटे आणि 4 ते 5 लवंग टाकायचे आहे. मी अख्खेच टाकलेले आहे, तुम्हाला जर अख्खे आवडत नसेल तर तुम्ही थोडंसं कुटून टाकले तरी चालेल. बघा, असे अख्खे टाकल्यावरही त्याची टेस्ट खूप छान लागते. खायच्या वेळेस आपण काढून ठेवू शकतो.
काळं मीठ टाकलेलं आहे. सोबतच आपल्याला साधं मीठ टाकायचं आहे अर्धा चम्मच किंवा शेंदे मीठ टाका. आता वेलची जायफळचा पावडर टाकायचा आहे अर्धा चम्मच आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला 5 मिनिट असंच फिरवून घ्यायचं आणि 5 मिनिटानंतर आपल्याला गॅस बंद करून द्यायचे आहे. बघा हा छान बनवून तयार झालेला आहे. याला आपल्याला थंड करून घ्यायचा आहे, नंतरच बरणीमध्ये भरायचा आहे. थंड केल्याशिवाय बरणीमध्ये भरायचा नाही. आपल्याला वर्षभरासाठी जर बनवायचा असेल तर जास्त प्रमाणामध्ये याच पद्धतीने तुम्ही बनवून बघू शकता. उन्हाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये बाजारामध्ये कैऱ्या असतात आणि आपण लोणचे किंवा कैरीचे अनेक पदार्थ आपण बनवत असतो. त्याचसोबत आपण हा गुळांबा बनवलेला आहे. वर्षभर टिकतो, याला काहीही होत नाही, अगदी जसंच्या तसा राहतो. आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा आपण एका छोट्या वाटीमध्ये काढून किंवा प्लेटमध्ये काढून जेव्हा पाहिजे तेव्हा सर्व करू शकतो. यावर जर तुम्ही तूप टाकून जर वेळेवर खाल्लं तर खूप टेस्ट लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. बघा हा पूर्णपणे थंड झालेला आहे आणि याचा कलर अजूनच छान दिसत आहे. बघा आता याला पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला बरणीमध्ये किंवा रोज खाण्यासाठी एका वाटीत काढून ठेवा. म्हणजेच बघा वारंवार बरणीला हात लावायची गरज नाही आणि आपल्याला पाहिजे तेव्हा आपण छोट्या वाटीत काढायचा, म्हणजेच आपल्याला खराब होण्याची भीती राहणार नाही. अगदी कोरड्या चम्मचने काढला आणि कोरडी बरणी ठेवली तर खराब होणार नाही, जसंच्या तसं वर्षभर राहणार. बघा कलर पण खूप छान आलेला आहे आणि हा साखर आंबा किंवा हा गुळांबा अगदी जसंच्या तसा राहतो आणि मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांना खूप आवडेल. बघा याचे अगदी दाणे दाणे वेगळे झालेले आहे, अगदी लच्छेदार हा गुळांबा तयार झालेला आहे. आता हा गुळांबा छान अशा मी स्वच्छ केलेल्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे आणि हा वर्षभर जसाच्या तसा राहणार आहे, अगदी खराब होणार नाही. बनवायला सोपा आणि खायलाच तेवढा टेस्टी असणारा हा गुळांबा तयार झालेला आहे. मग या उन्हाळ्यामध्ये या पद्धतीने तुम्ही नक्कीच बनवून बघू शकता. तुमच्या घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला असलेला बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.